मुळेगाव रोड येथील श्री धर्मशास्ता अय्यप्पा स्वामी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने श्री अय्यप्पा स्वामी मंदिरात महापडी पूजा आणि विविध धार्मिक कार्यक्रम भक्तिभावात पार पडले. महापडी पूजा मुख्य विश्वस्त डी राम रेड्डी यांच्या हस्ते संपन्न झाली. पूजेचे पौरोहित्य प्रमुख पुरोहित श्री आनंद गुरुम पंतुलू यांनी केले. प्रारंभी पहाटे महागणपती होम, सकाळी अष्टाभिषेक, अलंकार, महाआरती, तीर्थप्रसाद पूजा तर सायंकाळी पंचामृत अभिषेक, महापडी पूजा, पालखी सेवा, झुला उत्सव, पुष्पाभिषेक आणि नक्षत्र आरती संपन्न झाली. या कार्यक्रमास ट्रस्टचे पदाधिकारी राजू गोरट्याल स्वामी, सदानंद श्रीराम स्वामी, सतीश भंडारी स्वामी, मल्लिकार्जुन आरकल स्वामी, मुरलीधर उपलपंची स्वामी, मुरलीधर उपलंची स्वामी, व्यंकटेश बब्बूर स्वामी, सागर बुरबुल स्वामी, अनिल लक्षेट्टी, लक्ष्मण बुरा, दिगंबर शेरला तसेच ट्रस्टचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. ओम श्री स्वामी ये शरणम अय्यप्पा या नामघोषात सवितानगर घरकुल पूर्व विभागातील सुमारे 300 व्रतधारी अय्यप्पा स्वामी, पूर्व विभागातील सुमारे 300 व्रतधारी अय्यप्पा स्वामी आणि 2 ते 3 हजार भाविकांनी दर्शन आणि महाप्रसादाचा लाभ घेतला.